जिल्हा येथील प्रसिद्ध खंडोबा मंदिरात साजरा होणारा एक प्रमुख धार्मिक उत्सव आहे. हा उत्सव मार्गशीर्ष महिन्यात आयोजित केला जातो आणि तो 6 रात्रींचा षडरात्र असतो. यंदाच्या वर्षी 2025 हा उत्सव 21 नोव्हेंबर 2025 शुक्रवारपासून सुरू होईल आणि 26 नोव्हेंबर 2025 बुधवारपर्यंत चालेल. मार्तंड भैरव हे भगवान शिवाचे रौद्र रूप असून ते खंडोबा किंवा मल्हारी म्हणूनही ओळखले जातात. हा उत्सव सामान्यतः मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होतो. 2025 मध्ये मार्गशीर्ष शुक्ल पक्ष 21 नोव्हेंबरपासून आहे. यामुळे उत्सवाची सुरुवात 21 नोव्हेंबरला होते. 6 रात्री आणि 7 दिवस, 21 ते नोव्हेंबर 26. शेवटचा दिवस विशेष महत्वाचा असतो, ज्यात मोठ्या प्रमाणात भक्त दर्शनासाठी येतात. या उत्सवात भक्तगण मार्तंड भैरवाची खंडोबा विशेष पूजा अर्चना करतात. खंडोबा षडरात्रोत्सवात हळद चढवणे ही एक अत्यंत महत्वाची आणि प्राचीन विधी आहे. ही विधी मुख्यतः क्रोध निवारण, पापमुक्ती, समृद्धी आणि संरक्षण मिळवण्यासाठी केली जाते. खंडोबाची कथा सांगते की त्यांच्या रौद्र रूपामुळे निर्माण झालेल्या क्रोधाला शांत करण्यासाठी हळद, हळकुंड चढवली जाते. हा उत्सव भक्तांना भय, पाप, नकारात्मक शक्तींपासून मुक्ती देतो आणि समृद्धी, संरक्षण, यश प्रदान करतो. विशेषतः शेतकरी, योद्धे आणि व्यापारी वर्गासाठी हा उत्सव शुभ मानला जातो. जेजुरी मंदिरात लाखो भक्त सहभागी होतात. शेवटच्या दिवशी म्हणजे चंपा षष्ठीला मोठा मेळा भरतो. भक्त पायरी चढून दर्शन घेतात. विशेष अन्नदान आणि महाआरती होते. यानंतर उत्सव संपतो.